आमचे सहकारी मित्र सहित आलेलो आहेत. तर अनिल भैया परदेशी, आपले दिलीप भाऊ, त्याच्यानंतर भरत, सागर हे आमचे सहकारी मित्र आलेले आहे अष्टंबा यात्रेला, अष्टंबा ऋषी महाराजच्या दर्शनाला. आम्ही दिवाळीला यात्रेला आले असताना माननीय आमदार राजेशदादा पाडवी हे जास्तीत जास्त मतांनी निवडले पाहिजे होते, म्हणून आम्ही एक संकल्प केला होता आणि ते नवस केला होता. ते नवस आज आम्ही पूर्ण करत आहोत. माननीय आमचे लाडके आमदार, कार्य सम्राट आमदार राजेशदादा पाडवी हे जास्त मतांनी निवडून आले, 52,743 मतांनी निवडून आले. तर आम्ही त्यांच्या निवडण्यासाठी हा नवस केलेला होता अष्टंबा ऋषी महाराजाला की महाराज त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे व मतदारसंघाची सेवा करण्याची पुनश्च एकदा संधी द्यावी. आणि म्हणून आम्ही आज आमचा संकल्प अगदी व्यवस्थितरित्या काही न खाता पिता अगदी पाण्यावर पूर्ण केलेला आहे. आणि संकल्प परत करताना आम्ही आता परतीला आपल्या तळोद्या प्रवासाला लागलो आहे. जय देवमोगरा माता की जय, एकलव्य भगवान की जय, अष्टंबा ऋषी महाराज की जय, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, एकच वादा,
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. राजेश दादा.
शूटिंग जाताना काढा रे.